लवकर जोड द्या. बिनजोड बिनजोड बिनजोड.
चला पायथ्या गाडी आली पाहिजे. सुंदर खेळ चालू आहे मैदानामध्ये. चला ज्यांच्या गाड्या जमल्या त्या गाड्या जाऊ द्या पायथ्या, ड्रायव्हर सोबत घेऊन चला.
बघा विसावा नाव्याचे डाबा प्रसन्न पार्थ नितीन शेठ धुले चोरावले साईड उजवी. दोन बादल्या पंधरा हजार रक्कम त्या बिनजोड त्यांच्या मैदानात जोर पाहिजे. बिनजोड बिनजोड.
गाडी आली बा पायथ्या,
गाड्याले पायथ्या सुंदर शरद चालू आहे.
लढत झाले. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
हा युवराज सतीश कोलेकर गुडून सोडत नाही, ते नाव काढून घेत आहेत.
सुधा सुधागड तालुक्यांचा चिमण्या त्याच्यासोबत पळाला तो देवा, बिंजारचा गुलालचा मानकरी. धन्यवाद.
बघा गाडी फेऱ्यासाठी चालली बघा. आप्पा शेठ गायकवाड यांचा मारताड निघाला. मारतांसोबत पळणारा युवराज सतीश कोलेकर गुडवांकरांचा सुंदर सुंदर फेरा बघायला मिळणार आहे आपला. बघा डाव्या साईडून नावे स्वर्गीय मोतीराम दादा भद्रिके वावरले साईड डावी आणि दहा.